काही टायमाच्या पूर्वी मी आठवडी बाजारातली एक बातमी टाकली होती की हा कार्यकर्ता हा दिसला काय, हा कार्यकर्ता गेल्या 15 दिवसापासून परतवाड्याच्या आठवडी बाजारात राहते. याला आजूबाजूच्या लोकांनी त्याची काळजी घेतली. हे जशी बातमी टाकली, हवेसारखी बातमी व्हायरल झाल्यानंतर हे चारही लोक, हे त्या पोराचे आजोबा आहेत, ते पोराचे आजोबा आणि त्याच्यासोबत दोघ जण हे या पोराले घ्यायसाठी इथं आले आणि या पोराला ताब्यात घेतलं. आणि कसं आहे, एक चांगली गोष्ट या माध्यमातून झाली की gavran 90च्या माध्यमातून हा पोरगा जो आहे तो त्याच्या घरी जात आहे. तर माझ्यासोबत हा नेमका गायब कसा झाला, कुठे गेला, कारण 15 दिवस झाले लेकरू दिसून राहिलं. मग त्याचे आजोबा पहा सध्या त्याच्या डोळ्यात आसू येऊन राहिले. ते एवढे खुश झाले की आपला नातू सध्या या ठिकाणी दिसलाय. तर आमचे एक भाऊ आहेत, त्याला आपण विचारून घेऊ की सांगा बरं नेमकं काय काय मॅटर झालं, कसं आहे गडी गायब झालं, तर सांगा जरा मला.
हा जवळजवळ 15 दिवस जास्त झाले हा घरून निघून गेला. आता हा निघून असा गेला का खेळता खेळता ज्यांच्याकडे हे आजोबा कामाले राहतात तर त्यांच्याकडे जे सायकल होती कोठ्यात, ते छोटी सायकल घेऊन हा निघाला. तर हा निघाला तर हा फिरत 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 इकडे परतवाड्याला आला. परतवाड्याला आला नंतर याची सायकल गेली चोरीला. याची सायकल चोरीला गेल्यावर हा घाबरला का बा घरी कसं जाव, कोणी कल्ला करीन किंवा मार ठोकरीन. हा तर हा परत आलाच नाही. हा आला नाही तर याची 2 दिवस वाट पाहिली, चला बा कुठं आजूबाजून नातेवाईकाच्या घरी गेले की याचे नातेवाईक आहे तो आम्ही सगळ्या ठिकाणी पाहिलं, यांनी पाहिलं, गणेशराव लोळे यांनी पाहिलं, भातकुलेनं पाहिलं, त्याच्या आजोबानं पाहिलं, तर आम्ही सगळ्यांना पाहिलं तर हा काही भेटला नाही. हा भेटला नाही तर तिथून मग आम्ही अशी कल्पना आली आम्हाला का आम्ही बा रिपोर्ट करा, रिपोर्ट द्यावं जसं, तर रिपोर्ट देतो तर आम्हाला अशी न्यूज आली का हा याच्या वडिलासोबत आहे. इथूनच आपल्या आठवडी बाजारातूनच न्यूज गेली का याच्या वडिलासोबत आहे, कारण याचे वडील परतवाड्यातच राहतात, काम करतात.
कुठे राहतात?
हा ते म्हणजे फिरस्तीच काम आहे त्याचं, मला वाटतं ते ह्या पन्न्या शिशा वगैरे काहीतरी उचलतात. हा तर त्यांच्यासोबत आहे. आम्ही म्हटलं मग सध्या चौकशी केल्याशिवाय रिपोर्ट देणं काही चांगलं नाही, नंतर पाहू. तर आम्ही त्याच भ्रमात होतो का हा याच्या वडिलासोबत आहे. पण आज जेव्हा तुमची gavran 90ची न्यूज ऐकली आम्ही, ऐकल्याबरोबरच आमच्या गणेशराव भाऊन तुमची न्यूज ऐकली, न्यूज ऐकली आणि आम्हाला सगळ्यांना दाखवली का gavran 90वर आपला गडी हा पोरगा टकलू दिसून राहिला.
बिलकुल ऐकलं बरोबर. दिसून राहिला आमचा टकलू
तर मग तसाच संपर्क गणेशरावनं तुमच्यासोबत कोणासोबत केला?
आपल्या माकुळे
भारत भाऊ.
हा हा भारत भाऊ सोबत संपर्क केला आणि बोलणं झालं आणि तसंच आम्ही निघून आलो.
तर हा टकलू याचं नाव, तसं शाळेतलं नाव याचं ओम आहे.
ओम आहे हा.
गेल्या 15 दिवसापासून हा घरून फरार झालता. यायला असं वाटलं की बा त्याच्या बापाजवळ बाप असं काहीतरी इकडचे तिकडचे व्यवसाय करते, पण हा कार्यकर्ता 15 दिवसापासून आठवडी बाजारात होता. आमचे मित्र आहेत भारत दादा पातलवंशी, यानं मला सकून फोन केला. माझ्या कामाची थोडी व्यस्तता होत असल्याच्यानं मी संध्याकाळी आलो आणि हा कार्यकर्ता हा याच्यासोबत ऑन कॅमेरा आपण याच्यासोबत हे त्याचे आजोबा आहेत. तुमचं पूर्ण नाव सांगा काय आहे तर?
नाम बताओ.
राधेलाल.
हा?
राधेलाल जावरकर.
राधेलाल जावरकर हे आणखीन आमचे लोळे बाबा आहेत. तुमचं पूर्ण नाव सांगा.
गणेश पुंडलिकराव लोळे.
मी दिनेश गणेशराव पटारे.
आणि विशेष म्हणजे या पोराच्या बद्दल हे पोरग सापडलं. मी परतवाडा पोलीस स्टेशनला फोन केला होता. त्यानं काय माहित बा, त्यानं याच्यावर कोणी आलं नाही, काय काऊन नाही झालं, त्याच्या मागं लय काम असतील. पण gavran 90चा एक फायदा झाला की हे पोरग त्याच्या आई वडिलाच्या आणि त्याच्या ओळखच्या लोकांच्या ताब्यात आज सध्या सुखरूप जात आहे.